ओम श्री साई अनंत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बाबांबद्दलची माहिती घेतली आहे. आपण ह्या व्हिडिओमध्ये बाबांचं पुण्याला स्थान कसं झालं त्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. आता पुण्यामध्ये बाबांच्या स्थानाची निर्मिती कशी झाली हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. एकोणीसशे नव्वद साली जिथे मला साईबाबा हे माहितीच नव्हते, ना माझ्या माहेरी काही साईबाबांचं होतं ना माझ्या सासरी काही साईबाबांचं होतं, पण एक दिवस अचानक दुपारी मला साईबाबांचा दृष्टांत झाला आणि त्यावेळेला मला साईबाबांचं काहीही कवन वगैरे येत नव्हतं आणि ते मी अचानक बोलले. साईबाबा माझ्या बाजूला बसले होते आणि त्यांनी थंडगार स्पर्श माझ्या हाताला केला आणि सांगितलं की अखंड मी तुझ्याबरोबर आहे. आणि माहिती नाही पण तिथून कुठेतरी साईबाबांचा माझ्या आयुष्यात प्रवेश झाला किंवा मी साईबाबांकडे झुकले, तरीसुद्धा म्हणजे असं पूर्णत्वाला काही मी साईबाबांच्या इथे जात नव्हते. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक सासरे माझ्याकडे आले आणि ते मला म्हणाले की अगं तुझ्या सासूला स्वप्न पडलंय की मी तुझ्या सुनेला घरात आणले आणि तू मात्र मला अंधारात ठेवलंस. आणि मग आमच्या असं लक्षात आलं की तुझं लग्न जमवताना माझ्या मित्रांनी मला साईबाबांची फ्रेम दिली होती आणि ती फ्रेम मी एका अंधाऱ्या खोलीत ठेवली आहे, तर तू फक्त त्या फ्रेम पुढे दिवा लावशील का? मग आदल्या दिवशी मला जो दृष्टांत झाला होता तो मी माझ्या सासऱ्यांना सांगितला आणि मी ती फ्रेम आनंदाने देवाऱ्यात ठेवली. त्यांच्यापुढे दिवा लावायला लागले किंवा त्यांना प्रार्थना करू लागले काही असेल. हे एकोणीसशे नव्वदपासून साधारण दोन हजारपर्यंत हेच चालू होतं. पण खूप काही मी साईबाबांचं करत नव्हते किंवा खूप काही मी त्यांची चरित्र वाचत होते. मला साई चरित्रही माहिती नव्हतं, मला काहीच माहीत नव्हतं, फक्त साईबाबा माहिती होते. त्याच्यानंतर दोन हजार सालापासून अश अशा काही घटना घडल्या की मी अचानक बाबांच्या मार्गात यायला लागले, मी बाबांचं करू लागले, मी बाबांचं साई चरित्र वाचू लागले आणि साईबाबा मला कळायला लागले की काय आहेत म्हणून. हळूहळू हळू साईबाबांबद्दलची ओढ मला वाटायला लागली आणि साईबाबांच्याच माध्यमातनं म्हणा किंवा काही मला देवबाबा माझ्या आयुष्यामध्ये आले. ते माझ्या एका मैत्रिणी थ्रू आले माझ्या आयुष्यामध्ये, ती करत होती, सो मीही ते करायला लागले आणि मला ते आवडायला लागलं त्यांचं. हळूहळू बाबा सांगायला लागले मला की तू आज हे कर, तू ते कर, आणि मी ते तसं करत होते. का करत होते, कशाला करत होते हे मला म्हणजे कळत नव्हतं. फक्त बाबा बोलतायत, बाबा सांगतायत आणि मी करते, बस एवढंच मला माहिती होतं आणि मी ते करत होते.
दोन हजार पाच साली मला एक स्वप्न पडलं आणि त्या स्वप्ना म्हणजे ते स्वप्न होतं का दृष्टांत होता मला माहीत नाही, पण त्या ह्याच्यामध्ये मला एक बाबांची पांढरी शुभ्र स्वच्छ मोठी अशी मूर्ती दिसली, जी कमीत कमी अडीच तीन फूट उंच होती. आणि मी एकदम दचकून उठले आणि त्यावेळेला मी असं म्हटलं की हे काय आपल्याला दिसतंय? तर बाबा असं म्हणाले की माझं स्थान पुण्यामध्ये होणार आहे आणि कधी होणार आहे, कोणाकडे होणार आहे, मला हे काहीच माहीत नव्हतं. पण मी खूप खुश झाले. मी म्हटलं की जर बाबांचं स्थान पुण्यात कोणाकडे होणार असेल तर आपण तिथे दरवर्षी नक्की जायचं. आणि कारण त्यावेळेस मी मुंबईमध्ये राहत होते. आणि अचानक दोन हजार सहा साली माझ्या मुलीची मोठ्या दहावी झाली आणि बाबांनी मला सांगितलं की तू आता पुण्यामध्ये शिफ्ट व्हायचंस, इथे राहायचं नाहीस. तर मी विचार केला की मी पुण्यात शिफ्ट होते, कसं काय होणार, की घर, मुलींची म्हणजे माझ्या मुलीचं कॉलेजची ॲडमिशन, धाकट्या मुलीची शाळेची ॲडमिशन, परत त्यांचं डोनेशन, ह्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्यावेळेला बाबा म्हटले तू फक्त हो म्हण, मी सगळं करतो. आणि त्यानुसारच सगळं घडलं. मोठ्या मुलीला अतिशय सुंदर मार्क मिळाले, तिला छान कॉलेजला ॲडमिशन मिळाली, एक पैसाही मला कुठे डोनेशन द्यावा लागला नाही. धाक धाकट्या मुलीचीही ॲडमिशन विदाऊट डोनेशन बाबा म्हटल्याप्रमाणे शाळेत ॲडमिशन झाली आणि आमचं नवीन आयुष्य पुण्यामध्ये सुरू झालं. हळूहळू दोन हजार सात आठचा सुमार होता आणि बाबांनी एक दिवस अचानक माझ्याकडे आसन मागितलं. मला म्हणाले की मला आसन हवंय तुझ्या घरी. तर मला वाटलं की आसन म्हणजे काहीतरी, माझ्याकडे एक छोटा फोटो होता, तर मला असं वाटलं की आसन म्हणजे एक त्यांच्या खाली पाट ठेवावा किंवा काहीतरी असं ठेवावं, म्हणून मी एक छोटा पाट आणला आणि त्यांच्या फोटोखाली मी तो वस्त्र वगैरे अंथरून ठेवला. त्याच्यावरती दोन वर्ष गेली आणि दोन हजार दहाच्या सुमारास बाबा म्हणाले की मला तुझ्याकडे स्थान हवंय. आता स्थान हवंय म्हणजे काय हवंय हे मला तोपर्यंत काही कळत नव्हतं. मी म्हटलं बाबा मी तुम्हाला स्थान दिले की मी खाली तुम्हाला बसायला पाट दिलेला आहे, असं माझ्या कुठेतरी डोक्यात होतं. आणि दोन हजार अकराचं नवरात्र आलं. दोन हजार दहा अकराच्या दरम्यान नवरात्रामध्ये बाबांनी सांगितलं मी देवी रूपात तुझ्याकडे येणार आहे आणि माझं नवरात्र बसव. आता हे नवरात्र बसवायचं म्हणजे काय बसवायचं, ते पण एका पुरुषाचं नवरात्र, मला काहीच माहीत नव्हतं. फक्त एकच संकल्पना मला माहिती होती की स्वामी नेहमी एका साडीच्या रूपात मी देवी रूपात पाहिलेलं आहे, तर माझ्या डोक्यात तसं होतं की बाबाई तसेच असतील. तोपर्यंत मला बाबांविषयी खूप माहिती होती असंही नव्हतं. मग मी म्हटलं ठीक आहे बाबा, तुमचं नवरात्र बसवायचं तर मी बसवीन, पण कसं बसवायचं मला सांगा तुम्ही. मग बाबांनी त्यावेळी पूर्ण लिहून दिलं की मला साडी कशी नेसवशील, मी तुझ्याकडे चंड कालिकेच्या रूपात आहे, मला लिंबांची माळ कशी घालशील आणि तू नऊ दिवस काय करशील. त्यानुसार माझ्याकडे दुसरं तर काही नव्हतं. बाहेर सोफा होता खोलीमध्ये, तो मी उचलून आतमध्ये आणला देवघरात. त्या सोफ्याला मी छोटा तो फोटो ठेवला, त्याला सुंदर साडी नेसवली आणि बाबांनी ज्याप्रमाणे मला त्यांचा शृंगार करायला सांगितला होता त्याप्रमाणे मी त्यांचा सगळा शृंगार केला. आणि एक वेगळं चैतन्य त्या खोलीत मला जाणवायला लागलं की नाही, इथे काहीतरी वेगळं आहे, खरंच शक्ती इथे बसलेली आणि बाबा एका वेगळ्या रूपात मला स्त्रीच्या दिसायला लागले, म्हणजे खरंच चंडीरूप त्यांच्यात मला दिसायला लागलं. जसं जसं माझ्या काही नातेवाईकांना किंवा माझ्या मित्रमैत्रिणींना कळायला लागलं की तुझ्याकडे असं काहीतरी आहे, ते लोक दर्शनाला यायला लागले. आणि बाबांनी असं सांगितलं की छान चाललेलं आहे, मला नैवेद्य कर, तू जेवण कर. आणि ते कोणी करायचं तर ते माझ्या मुलीनी आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्यानी ते करायचा प्रसाद असं सांगितलं. तर तेव्हा तिचं लग्न जमलेलं होतं, तर त्या दोघांनी आनंदाने ठरवलं की आपण ह्या रविवारी म्हणजे त्या नवरात्रातला जो रविवार येत होता, पंचमी होती, आणि त्या दिवशी आपण स जे कोणी लोक येतील त्यांचं आपण जेवण करायचं, जे आपल्याला जमेल तसं. आणि गंमत अशी झाली की माझ्याकडे एक गझल गायक येत होती आणि ती मला असं म्हणाली की मला ना तुझ्याकडे माझ सेवा द्यायची आहे तुझ्या गुरूंना, तर मी देऊ शकते का? तर म्हटलं जरूर देऊ शकते, तू काय करणार? तर ती म्हटली माझा सगळा वाद्यवृंद मी घेऊन येते आणि त्यांच्यापुढे मी भजनं गाते. म्हटलं जरूर गा, कारण मला एवढंच माहिती होतं की त्या दिवशी जो कोण येणे येणार आहे तो बाबांचा प्रसाद खाऊन जाणार आहे. आणि ती आली, तिने तिचा वाद्यवृंद सगळा ती घेऊन आली. पण त्याच्या आधी एक अशी गोष्ट घडली की सकाळी बाबांनी मला एक सूप घ्यायला सांगितलं. त्या सूपामध्ये बाबांनी मला संपूर्ण साडी चोळी अशी एक ओटी काढायला सांगितली आणि म्हणाले ठेव माझ्या इथे. मला का बाबांनी ती साडीची ओटी सांगितली वगैरे मला काहीही माहिती नव्हतं. मी ते काढून ठेवलं. सं आणि फक्त मला एकच नवरात्रात मला कमी जाणवत होती माझ्या वडिलांची, कारण दर नवरात्रात माझे वडील सकाळ संध्या, आमच्याकडे प्रथाच आहे की माझ्या माहेरी सकाळ संध्याकाळ ते भ भजन गायचे, आरती करायचे आणि नवरात्रामध्ये ते आवर्जून संध्याकाळी जोगवा म्हणायचे. आणि मला त्यांची इतकी आठवण येत होती, कारण ते आता नाही येत हयात. तर मी असं बाबांना एवढंच म्हटलं की बाबा आज जर पप्पा असते ना तर त्यांनी खूप सुंदर तुमच्यासाठी जोगवा गायला असता, आणि मी ह्या गाणाऱ्या जी गाणारी आपल्याकडे येणार आहे तिला मी सांगायला विसरले की तू जोगवा गा म्हणून, पण ठीक आहे आता तिला तिचं गाऊ द्या, सगळं झाल्यावर मी तुमच्यासाठी जोगवा गाईन, एवढंच मी बाबांना म्हटलं. आणि ती संध्याकाळी सगळं घेऊन आली, तिचा वाद्यवृंद वगैरे, तिचे सगळे गायक तबलजी सगळे घेऊन आले. तोपर्यंत माझ्याकडे काही माणसं जमली ते भजन आणि ते सगळं ऐकायला. आल्या आल्या ती आतमध्ये आली आणि मला म्हणाली जरा आतमध्ये या, तुम्हाला एक गोष्ट कानावर घालते. ती गोंदवलेकर महाराजांची शिष्य होती आणि तिने मला सांगितलं, निघता निघता चप्पल पायात घालत होते आणि मला महाराजांनी आज्ञा केली, बस वही पेन घे, तुझ्याकडे मी एक जोगवा लिहून देतो, तो तिथे बसून तू गायचा आहेस. म्हणजे माझ्या डोळ्यामध्ये इतकं पाणी आलं की बाबांनी मी बोलते काय आणि बाबांनी तो मेसेज तिला दिला काय. आणि तिने तो जोगवा लिहिला होता आणि त्या संपूर्ण संगीताची, त्या भजनाची सांगता तिने जोगव्यानी केली आणि तो जोगवा इतका अप्रतिम झाला, इतका अप्रतिम झाला की एक वेगळीच म्हणजे व्हायब्रेशन्स म्हणा किंवा असं सगळं तिथे निर्माण झालं, लोकं तल्लीन झाली होती. तो जोगवा झाला आणि बाबांच्या भक्त आहेत संगीता गुप्ते, त्या मला येऊन म्हणाल्या की कीर्तिताई, असं जोगवा म्हटल्यानंतर कधी जोगवा रिकामा ठेवायचा नसतो, मी खाली जाते आणि दुकानातनं पटकन साडी घेऊन येते, तुम्ही तिची ओटी भरा. आणि मला एकदम आठवलं की अरे बाबांनी आपल्याला सकाळी कोरे साडी आणि ओटी का काढून ठेवायला सांगितली होती. मी त्यांना म्हटलं काही काळजी करू नका, सगळं आपल्याकडे तयार आहे, मी तिची ओटी भरते. आणि ती जोगवा म्हटल्यानंतर ती साडी चोळीची जो आपण प्रसाद बाबांनी सकाळी काढायला लावला होता त्याची मी तिला ओटी भरली. झालं, मला वाटलं झालं आता दसरा झाला, सगळं झालं, आता नवरात्र संपलं, आता परत बाबांचा फोटो जैसे ते ठेवायचा, सोफा बाहेर नेऊन ठेवायचा. दसऱ्याला बाबांना मी हलवायला गेले तर बाबा म्हणाले की हे माझं आता स्थान तयार झालेलं आहे पुण्यातलं, हे हलवायचं नाही, हा असंच राहील, आता माझा शृंगार उतरव आणि मला माझ्या वेशात आण. म्हणजे काय, तर मला लुंगी उपरणं हा माझा वेश आहे, तो मला घाल आणि हे कायमस्वरूपी तुझ्याकडे स्थान राहील. मी अचंबित झाले की हे स्थान जर आहे माझ्याकडे, जे बाबांनी दोन हजार पाच साली सांगितलं होतं की पुण्यात स्थान होणार होतं, तर मला कुठे माहिती होतं की ते माझ्याच घरी होणार आहे. आणि ते स्थान तयार झालं. मी तो सोफा तसाच ठेवला, बाबांना पांढरी स्वच्छ लुंगी हे घातलं, बाबांचं तेज काहीतरी वेगळंच दिसत होतं. आणि त्या दिवसापासून बाबांची स्थापना म्हणा किंवा बाबांचं स्थान म्हणा किंवा बाबा राहायला लागले येऊन असं म्हणा, असं सगळं ते सगळं सुरू झालं. मी बाबांना असं म्हटलं की बाबा आज हे सगळं करायला पण माझ्या अंगात ताकद पाहिजे किंवा हे सगळं मी कसं वाढवणार, मी कसं पुढे नेणार, मला काहीच कल्पना नाही आहे किंवा मला ह्याच्यातला काही अनुभव नाही आहे, तर मी हे कसं पुढे नेऊ. तर बाबा म्हणाले तू फक्त हो म्हण, सगळं मी ते तुझ्यासाठी सगळं म्हणजे तुझी सगळी मी सोय करीन, तू काहीही काळजी करू नकोस. मी बाबांना म्हटलं ठीक आहे, तुम्ही हो म्हणताय तर मी तुम्हा तुमच्या जीवावर सगळं हो म्हणते. बाबा म्हणाले तेरा एप्रिल हा माझा जन्मदिवस असतो, हा तारखेनी दर तेरा एप्रिल तू माझं करायला लाग. मी परत प्रश्न पडला की तेरा एप्रिल बाबांचा एवढा मोठा उत्सव, माणसं येणार, कसं काय होणार आपलं. बाबा म्हणाले का काळजी करू नकोस, माझा प्रत्येक उत्सव हा वाढता होईल. आणि आज दोन हजार अकरा सालापासून जो माझ्याकडे उत्सव होतोय दोन हजार चोवीस पर्यंतचा, हा खरोखरी वाढताच उत्सव होतोय. बाबांनी खूप दिलं या पंधरा दहा पंधरा वर्षात, म्हणजे जे त्यांनी मला शब्द दिला तो खरोखरी म्हणजे परिपूर्ण शब्द त्यांनी ठरवला. मला म्हणाले हे स्थान मी का निर्माण करतोय, तर इथे येणाऱ्या प्रत्येक भक्ताला मी आनंद द्यायला बसलोय. आणि खरोखरी जो जो भक्त इथे येतो, बाबांपुढे बसतो, प्रार्थना करतो, तो एकही भक्त पंधरा वर्षामध्ये बाबांच्या दरबारातनं विनमुख गेलेला नाही. त्याची प्रत्येक मनोकामना कितीही छोटी असो किंवा कितीही मोठी असो, ती बाबांनी परिपूर्ण केलेली आहे आणि खरोखरी बाबांनी आनंद दिलेला आहे. दोन हजार पंधरा साली आरती चालू असताना बाबांनी एक मॅप काढून दिला घराचा, म्हणजे बंगल्याचा, आणि सांगितलं आपल्याला असं घर बांधायचं आहे आणि आपलं असं स्थान होणार आहे. त्याच्या आधी मी बाबांना म्हटलेलं की बाबा हे वाढतं होतंय तर मी तुमचं मंदिर बाहेर बांधू का, घरात कसं काय तुम्हाला मी ठेवणार, असं आपण तुमचं छान मंदिर बांधू. कारण माझ्या डोक्यात असं होतं ना, जशी साईबाबांची मंदिर आहेत तसं बाबांचं पण एक मंदिर व्हायला पाहिजे. तर बाबा म्हणाले की नाही नाही, तू जिथे राहणार मी तिथेच राहणार, मी मंदिरात राहणार नाही. मी म्हटलं ठीक आहे, मग मी जिथे राहीन तिथे तुम्ही राहा. आणि अशा तऱ्हेने आम्ही आपले दोघं राहायला लागलो. आम्ही छान गप्पा मारायचो एकमेकांशी, छोट्यातल्या छोट्या गोष्टी, मोठ्यातल्या मोठ्या गोष्टी एकमेकांशी मी शेअर करत होतो. त्याच्यानंतर मग बाबांनी जेव्हा तो घराचा एक नकाशा काढून दिला तेव्हा असं बाबा म्हणाले की आपल्याला असं घर बांधायचं आहे कीर्ती. आणि ते घर बांधत असताना बाबांनी इतक्या छोट्या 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 गोष्टी त्याच्यात मेन्शन केल्या होत्या की भक्त आले तर बाहेर पाय धुवायला सुद्धा त्यांना कुठे तू नळ करशील, कुठे तू स्थान ठेवशील, तू काय करशील, एवढ्या छोट्या गोष्टी त्यांनी, म्हणजे इतकं की तू भक्तांना हात धुवायला सिंक सुद्धा कुठे करशील, एवढं त्यांनी मला त्याच्यात सांगितलेलं. आणि त्याच्यावरती सुद्धा बरीच वर्ष गेली, दोन हजार पंधरा नंतर मीही विसरले होते काही गोष्टी, पण त्यानंतर दोन हजार सोळा सत सोळा पंधरा सोळाच्या दरम्यान बाबांनी मला काही गोष्टी त्यांच्या आसनाखाली ठेवून पूजायला सांगितल्या की हे हे तू माझ्या आसनाखाली ठेव आणि हे आपल्याला पूजायचंय. तर हे का पूजायचंय, कशासाठी पूजायचंय हे काही मला माहीत नव्हतं आणि वर्षानुवर्ष मी ते बाबांच्या आसनाखाली ठेवून ते मी आपलं पूजत होते. पण ज्या वेळेला घर बांधायची वेळ आली किंवा बाबांचं हे स्थान बांधायची वेळ आली त्यावेळेला त्या बाबांनी प्रत्येक वस्तू पूजलेल्या, आता मी त्या कुठे कुठे पुरे पुरायच्या आहेत, कुठे ठेवायच्या आहेत, हे सगळं बाबांनी तेव्हा करून घेतलं. आणि मग लक्षात आलं की आज हे जे काही सात आठ वर्ष आपण म्हणजे बाबांच्या स्थानाची तयारी बाबा दोन हजार पंधरापासून माझ्याकडनं करून घेत होते. आणि इतकं सुंदर वाटलं त्यावेळेला मला हे सगळं करताना की अरे म्हणजे आपण त्यावेळेला ज्या वस्तू पुजल्या त्या इथे आपण आता त्या पुरतोय सगळ्या, किंवा त्या जमिनीत आसनाखाली घालतोय. त्याच्यानंतर जेव्हा हे स्थान करायची वेळ आली होती तेव्हा बाबांनी सांगितलेलं की असा प्लॉट तुला मिळणार आहे की ज्याच्यामध्ये साईबाबांचं स्थान असणार आहे. तर आम्ही खूप त्यावेळेला प्लॉट बघितले बाबांचं हे स्थान बांधण्यासाठी, पण कुठलाही प्लॉट असा मनास येत नव्हता किंवा कुठेतरी काहीतरी असं अडायला होत होतं आणि नाही पुढे जात जाता येत होतं. अचानक एक दिवस माझ्या मिस्टर मिस्टर साईटवरती असताना त्यांना काय वाटलं काय माहिती, ते काम चालू असताना त्यांच्या साईटवरनं निघाले आणि ह्या परिसरात आले अचानक, म्हणजे जसं काय बाबांनी त्यांना बोट धरवून इथे आणलं की बघ इथेच आपल्याला करायचंय असं. आणि इथे आले ते, त्यांनाही पाहिलं आणि त्यांना इतकं ही जागा आवडली आणि ते म्हणाले तू एकदा जाऊन तुम्ही बघून या, मला ही जागा आवडलेली आहे आणि आपण इथे बांध बांधायचं म्हणजे असं. आम्ही आलो, बघितलं, आम्हालाही सगळं हे स्थान म्हणजे ही जागा आवडली, आम्ही फायनल केली. आणि बाबांनी त्यावेळेला दोन ठोकताळे आम्हाला दिले होते की ज्याच्याकडनं तू हा प्लॉट घेशील तो दत्तभक्त असेल आणि जिथे तू माझं स्थान बांधशील तिथे बाबांचा वास, साईबाबांचा वास असेल म्हणून, म्हणजे साईबाबा असतील तिथे.
तर आम्ही जेव्हा त्या बिल्डरशी बोलायला गेलो तेव्हा बिल्डर असंच बोलता बोलता विषय निघाला. तेव्हा मी म्हटलं की नाही, आमच्या गुरूंचं स्थान इथे होणार आहे, ही जागा एवढी पवित्र होणार आहे वगैरे. आमच्या अशा विषय चालत असताना तो बोलला, कोण तुमचे गुरु? तर मी त्यां बाबा त्यांचं नाव सांगितलं बाबांचं की अनंत प्रभू वालावलकर वगैरे असं. मग ते काय मार्ग आहे त्यांचा? मग मी सांगितलं साईबाबांचा मार्ग आहे वगैरे. तर ते म्हणाले अरे वा छान, आम आम्हाला आमच्याकडे पण दत्ताचं आहे आणि आम्हाला गावात दत्ताच्या पालखीचा मान आहे. एक गोष्ट तिथेच क्लिअर झाली आम्हाला की हाच प्लॉट आपल्याला घ्यायचा आहे. जेव्हा हा प्लॉट आम्ही घेतला आणि जेव्हा माझ्या मिस्टरांनी इथे बांधकाम सुरू केलं, कारण ते ह्याच व्यवसायातले, त्यामुळे त्यांचेच कामगार, त्यांचंच सगळं होतं, त्यामुळे मी निशंक होते. मला सर्वात महत्त्वाचं काय की जिथे आज स्थान आहे तिथे भूमिपूजन आम्ही केलं, कारण का तर बाबा ती पूर्व पश्चिम येत होती, तर आपल्याला स्थान इथेच करायचंय म्हणून आम्ही तिथे भूमिपूजन केलं. आणि ज्या वेळेला खोदकाम सुरू झालं, खोदत खोदत जेव्हा बाबांच्या स्थानापर्यंत, म्हणजे जिथे आता स्थान बाबांना बसवले तिथपर्यंत खोदकाम करत आल्यानंतर एक काळी कुळकुळीत मोठीच्या मोठी शिळा तिथे आम्हाला लागली. आणि मिस्टरांचा मला फोन आला की कीर्ती काय करायचं आपण, एवढी मोठी शिळा लागलेली आहे. आणि मी ताबडतोब म्हटलं की बिलकुल फोडायची नाही, त्या शिळेवरच आपल्याला बाबांचं स्थान करायचं आहे. आणि मला तिथे दुसरा बाबांचा आहे मिळाला की हेच साईबाबांचं स्थान आहे. जसं साईबाबांच्या खाली त्यांच्या गुरूंचं स्थान आहे, देवबाबांच्या खाली साईबाबांचं स्थान निर्माण झालं. आणि बाबांनी सांगितलं जेव्हा वास्तू झाली तेव्हा की पहिले माझ्या वडिलांना नेऊन तिथे बसव, बाबांना नेऊन बसव आणि मग मला बसव. सात डिसेंबर दोन हजार बावीसला आम्ही त्या दिवशी दत्तजयंती होती, आम्ही भूमिपूजन केलं. आणि सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीसला आम्ही बाबांसकट इथे स्थानापन्न झालो या स्थानावरती. इतकं सुंदर वाटत होतं, इतक्या सुंदर व्हायब्रेशन्स होत्या या घरामध्ये आल्यानंतर की अक्षरशः असं वाटत होतं खरंच मी मठातच आले बाबांच्या आणि मी आता बाबांच्या घरात राहायला लागले. म्हणजे असं की बाबा म्हणाले होते की तू जिथे राहशील तिथे मी राहीन, तर नाही, आता बाबा जिथे आहेत तिथे मी राहत आहे. आता इथे बाबांच्या इथे त्यांना काही गोष्टी अर्पण केल्यात काही लोकांनी, तर त्या कशा आल्या किंवा बाबांचं स्थान झाल्यानंतर मूर्तीची इथे स्थापना कशी झाली, स्थान कसं आहे, हे आता तुम्हाला मी सगळं दाखवते. बाबांचं हे स्थान होताना बाबांनी सर्वात पहिले साईबाबांना इथे आपल्याला स्थानापन्न करायला सांगितलेलं, तर ते आम्ही प पहिले बाबांची इथे स्थापना केली साईबाबांची. आणि जशी साईबाबांची जी शिळा आहे, जी तुम्हाला मी मगाशी बोलले, तशीच्या तशी शिळा हा जो आपण चौथरा बांधलेला आहे ह्याच्या खाली पूर्ण मोठीच्या मोठी शिळा आहे आणि म्हणून आपण हा चौथरा बांधलेला आहे त्या शिळेवरती. हे आपले देवबाबा, जसं त्यांनी मला सांगितलेलं की मला लुंगी उपरणं घाल, तर त्यांचं दररोजचं हे असं वस्त्र असतं.
ह्या त्यांच्या अर्धांगिनी किशोरी आई ज्या लक्ष्मी रूपात होत्या. ह्या बाबांच्या पादुका, त्या पादुकांची पण अशी एक कथा आहे की जेव्हा आम्हाला बाबांच्या पादुका ठेवायच्या होत्या तेव्हा बाबांनी सांगितलं की तू पादुका नाही करायच्या आहेत. तर मी म्हटलं का बाबा? तर बाबा म्हटले नाही नाही, पादुका मला मी एक व्यक्ती आहे त्याला सांगणार, तोच आणून देईल. आणि त्याप्रमाणे बाबांचे भक्त आहेत डॉक्टर गौरव गुप्ते, त्यांनी त्या पादुका इथे बाबांना आनंदाने अर्पण केल्या. अशी ही एक बाबांच्या पादुकांची कथा आहे. आता हे चक्र बाबांचं, त्याच्यानंतर ही बासरी, हे त्रिशूळ, ही गदा आणि ही काठी. ह्याची कथा अशी आहे की एक गृहस्थ होते, ते स्वामी भक्त होते. त्यांच्या स्वप्नात बाबा गेले आणि बाबांनी सांगितलं की पुण्याला माझं स्थान झालंय, तिकडे जाऊन तू माझ्या ह्या वस्तू दे म्हणून. तर एक दिवस सकाळी सकाळी तो गृहस्थ माझ्याकडे ह्या सगळ्या वस्तू घेऊन आला आणि मला म्हणाला बाबांनी इथे मला ह्या अर्पण करायला सांगितल्या, तुमच्याकडे स्थान झालंय का बाबांचं म्हणून. तर ह्या गोष्टी माझ्याकडे ह्या अशा आलेल्या आहेत. आता दुसरी गोष्ट म्हणजे हे हे मानस सरोवरामधनं आपल्या बाबांच्या स्थानावर आलेलं आहे. ह्याची कथा अशी आहे की आदित्य राजे म्हणून बाबांचे एक भक्त आहेत. हे असे चार दगड आपल्या कडे आले होते आणि त्यांनी असं म्हटलं होतं की हे तीन कीर्ती तुझ्यासाठी आहेत आणि एक मी माझ्यासाठी आहे, पण तो मी बाबांच्या इथे लावायला आणलेला आहे. पण जेव्हा त्यांनी बॅगेतनं काढलं तेव्हा चौथा आलाच नाही, हे तीनच आले होते. आणि मग ते तीन इथे ठेवले त्यांनी आणि तो काही आम्हाला तोही एकदम अचंबित झाला की चौथा गेला कुठे, तो काही त्याला नाही मिळाला इकडे. आणि मी आपलं त्यांनी दिले म्हणून मी इथे ठेवले. आता ह्याचं काय करायचं मलाही माहिती नव्हतं की असं मानस सरोवरामधनं कधी कोणी दगड आपल्याला आणून देतं, त्याचं काय करतात हे मला काहीच माहीत नव्हतं. पण मला बाबांनी सांगितलं की अगं ह्याचं पूजन कर, हे ब्रह्मा विष्णू महेशाचं स्थान मी तुझ्याकडे आणलेलं आहे. आणि बाबांनी त्याच्यावर सागर संगीत पूजा करून घेतली आणि बाबांनी काही गोष्टी त्याच्यामध्ये मला सांगितल्या की काय करायचं म्हणून पुढे जाऊन ह्याचं. आणि ह्याचं कार्य खूप वेगळं आहे ह्या ब्रह्मा विष्णू महेशाचं. कालांतराने असं लक्षात आलं की ब्रह्मा विष्णू महेशमध्ये जे महेश म्हणून आपण पूजतोय तर त्याचा आकार, त्याचा शेप खरोखरी पिंडीसारखाच आहे. बघा ना, पूर्ण असा, म्हणजे हे ब्रह्मा, हे विष्णू आणि हे महेश, तर हे पूर्णतः ह्याचा महेशाचा आकार आहे. तर हे बाबांच्या स्थानावर ब्रह्मा विष्णू महेशाचं स्थान पण इथे आलेलं आहे. म्हणजे असं हे खूप शक्तींनी युक्त असं स्थान आहे असं म्हणायला पाहिजे. बाबा सर्व शक्तीनिशी इथे बसलेले आहेत. आता ही मूर्ती बाबांची, ह्याचं तर इतकं इतकी वेगळी गोष्ट आहे की ज्या दिव ज्या वेळेला पहिला उत्सव झाला दोन हजार अकरा साली तेरा एप्रिलला, तर त्यावेळेला ही मूर्ती करायला मूर्तिकाराला दिलेली होती. त्या आणि त्यांनी असं ती मूर्ती दहा दिवसात पूर्ण ती छान बनवली सुद्धा. आणि ती मूर्ती नऊ तारखेला, आठ का नऊ तारखेला येणार होती घरी, तर त्यावेळेला त्याचा फोन आला की त्याच्या हातनं ती मूर्ती भंग झाली आहे म्हणून. आणि त्यावेळेला आम्ही इतके सगळे घाबरलो की असं कसं झालं की मूर्ती भंग होणं हे चांगलं नाही, मूर्ती का भंग व्हावी. तर बाबांना म्हटलं बाबा तुम्हीच सांगितलं म्हणून, आणि बाबांच्या आज्ञेनेच आम्ही ही मूर्ती करत होतो. तर मी म्हटलं बाबा असं का झालं, ही मूर्ती भंग का झाली? तर बाबा म्हणाले काळजी करू नको, हे हे कर आणि त्याला सांग करायला मूर्ती. आणि आम्ही त्याला सा एक गोष्ट बाबांनी सांगितली ती आम्ही इथे केली आणि त्या माणसाला आम्ही सांगितलं की ही मूर्ती तू करायला घे परत. आणि तुम्हाला खोटं वाटेल, ज्या मूर्तीला दहा ते पंधरा दिवस लागले होते पहिल्या बनायला, ती ही मूर्ती त्यांनी आठ तारखेला बनवायला घेतली, नऊ तारखेला ती पूर्ण झाली आणि राजस्थानवरनं ती मूर्ती आमच्याकडे अकरा तारखेला उत्सवाच्या दोन दिवस आधी हजर होती ती ही मूर्ती. आणि ह्या ह्या मूर्तीची स्थापना केल्यानंतर बाबां बाबांनी हिची स्वतः स्थापना केल्यानंतर असं म्हटलंय की ही देवबाबांची एकट्यांची मूर्ती नाही आहे, तर ह्याच्यामध्ये साईबाबा आणि देवबाबा ह्यांचं एकत्रीकरण आहे आणि म्हणून ह्या मूर्तीचा जप बाबांनी आम्हाला दिला ओम श्री साई अनंत. हा नंदादीप गेले दहा वर्ष इथे अखंड चालू आहे. हा श्री व सौ मिलिंद गुप्ते यांनी बाबांच्या स्थानावरती प्रथम अर्पण केलेला आहे. तसंच आपण बघताय ही समई बाबांच्या एक भक्त आहेत रेखा वडावकर, त्यांनीही इथे बाबांना अर्पण केली आहे स्थानावरती. हा दिवा आत्ता गुरुपौर्णिमेला साईबाबांच्या चरणी श्री व सौ प्रफुल्ल चिटणीस यांनी अर्पण केलेला आहे या स्थानावरती. असं हे देवबाबांचं सर्व शक्तींनी परिपूर्ण असं हे जे स्थान आहे, तर ह्या स्थानावरती वर्षभरात बाबा सर्व भक्तांकडनं काय काय करून घेतात, तर सर्वात महत्त्वाचं तर पहिले बाबांचा तेरा एप्रिल हा उत्सव सगळे भक्तगण इतक्या आनंदाने साजरा करतात आणि प्रत्येक जण आनंद घेऊन इथून जातो. दुसरी गोष्ट, नवरात्र होतं बाबांचं. दरवर्षी देवबाबा एका वेगळ्या वेगळ्या देवी रूपामध्ये इथे असतात. ते सांगतात की ह्या वर्षी मी कुठल्या देवीच्या रूपात आहे, तू माझा शृंगार कसा करशील, तू मला काय घालशील, तू मला कुठल्या रंगाची साडी नेसवशील, तू मला कुठला नैवेद्य दाखवशील, इथपासून सगळं बाबा सांगतात आणि आम्ही सर्व भक्त ते करत असतो. त्याच्यानंतर बाबांची गुरुपौर्णिमा होते. त्या गुरुपौर्णिमेला सुद्धा देवबाबा स्वतः सांगतात की तुम्ही काय वाचाल, काय कराल, कस कुठलं स्तोत्र म्हणाल हे स्वतः बाबा देतात. त्यानुसार सगळे भक्त आम्ही इथे हे करत असतो. वर्षभरामध्ये असंख्य भक्त येत असतात, त्यांचं दर्शन घेत असतात आणि आनंदाने जात असतात. सगळेजण इथे आनंद घ्यायला येतात. जो बाबा बाबांनी मला शब्द दिला होता की हे स्थान मी लोकांना आनंद वाटण्यासाठी निर्माण केलं आहे, तर खरोखरी प्रत्येक भक्त असा एकही नाही की ज्याला आनंद इथे मिळाला नाही. जो आला तो बाबांचा झाला आणि आनंद लहरीत न्हाहून निघाला असं मी म्हणेन. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे जो श्रद्धेनी भक्तीनी येतो त्याला बाबा कधीही विनमुख पाठवत नाहीत. बाबा सतत त्याच्याजवळ आहेत.
तसेच बाबांचे.
बाबांचे अनेक भक्त परदेशात आहेत, ते तिथे राहूनही बाबांची भक्ती करतायत. असं आप-, आपल्याला वाटतं की ते परदेशात किंवा साता समुद्रापलीकडे आहेत, पण नाही, बाबा त्यांच्या तितकेच जवळ आहेत आणि तितकेच मायेनी ते त्यांच्या संकटात त्यांच्या पाठीशी उभे राहतात, त्यांच्या डोक्यावरनं हात फिरवतात, त्यांना प्रेमाने जवळ घेतात आणि त्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात. जेव्हा जेव्हा त्यांचे फोन येतात की बाबांचा आम्हाला आज असा असा अनुभव आला आहे किंवा बाबांनी आम्हाला, इतकी मी नर्वस होते आणि बाबा त्या क्षणी मला दिसले आणि माझं सगळं ते निघून गेलं, हे ऐकलं ना की डोळ्यात फक्त आणि फक्त पाणी येतं की आपल्यासाठी अंतर आहे पण बाबांसाठी ते अंतर नाहीच आहे मुळी. प्रत्येकाच्या हृदयात बाबा आहेत.